माजी मुख्यमंत्री तथा महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे संस्थापक अध्यक्ष नारायण राणे आणि सौभाग्यवती नीलम राणे यांनी संकष्टी चतुर्थी निमित्त रेडी इथल्या द्विभुजा गणपतीचं आणि श्रीदेवी माऊलीचं दर्शन घेतलं. माजी खासदार निलेश राणे यांच्या विजयासाठी द्विभुज गणेशाला आणि देवी माऊलीला त्यांनी साकडं घातलं. लोकसभा निवडणूक काळात प्रथमच नारायण राणे यांनी द्विभुज गणेश आणि देवी माऊलीचं सपत्नीक दर्शन घेतलं. गणेश मंदिरात राणे उभयतांचा शाल, श्रीफळ आणि गणेशमूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर राणे यांनी माऊली देवीचं दर्शन घेतलं. निलेश राणे यांच्या विजयासाठी गणेश आणि देवी माऊली यांना साकडं घातल्याचं राणे यांनी सांगितलं.
नाही, गणपतीकडे एवढंच साकडं घातलं, गणराया हातात घेतलेलं काम आहे आणि आयना निवडणूक लढवतोय, त्यामध्ये गणरायाने आम्हाला यश द्यावं अशी प्रार्थना मी गणरायाकडे केली.
यावेळी पक्षनिरीक्षक अशोक सावंत, वेंगुर्ला स्वाभिमान अध्यक्ष दादा कुबल, माजी नगराध्यक्ष मेघा गांगण, जिल्हा सरचिटणीस मनीष दळवी, तालुकाध्यक्ष महिला सारिका काळसेकर, माजी सभापती प्रितेश राऊळ, रेडी सरपंच रामसिंग राणे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष निकिता परब, बाबली वायंगणकर, जयंत मोंडकर, वसंत तांडेल, तुषार साळगावकर, नगरसेवक शीतल आंगचेकर, पूनम जाधव उपस्थित होते. रामचंद्र कुडाळकर, Kokan Now, Sawantwadi.